पन्नास, अकरा एकावन्न, अकराशे बावन्न, अकरा साठ रुपये, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अकरा ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, बाराशे, बाराशे एक रुपया, पंचवीस, बारा पंचवीस, बाराशे पंचवीस, सव्वीस रुपये, बारा चाळीस रुपये, बारा चाळीस, बारा एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पन्नास, बारा एकावन्न, बाराशे एकावन्न रुपये तीन, मनोहर शेठ, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदा सौ रुपया, एक रुपया, चौदाशे एक, हा, चौदा अकरा, चौदा बारा, तेरा, चौदा चौदा, चौदा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, एकवीस, चौदा पचास, चौदाशे पन्नास, चौदा पन्नास, चौदा एकावन्न रुपये, चौदाशे एकावन्न, बावन्न, चौदा त्रेपन्न, चौदा त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, चौदाशे अठ्ठावन्न, चौदाशे साठ, चौदा एकसष्ट, चौदा बासष्ट, त्रेसष्ट, पंच्याहत्तर, चौदा शहात्तर, पंधराशे रुपये, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक, पंधराशे दोन रुपये, पंधरा तीन रुपये, पंधरा चार, पंधरा पाच, पंधरा सहा, सात, पंधरा आठ, नऊ, दस, ग्यारा, पंधरा, पंधरा, सोळा, सतरा, पंधरा, वीस, पंधराशे वीस, एकवीस, पंधराशे एकवीस रुपये.
बारा सौ पच्चीस तीस चाळीस पुंडलिक मामा आहे. बेचाळीस पचास बावन है.
बघा मित्रांनो, हा माल पंधराशे साठ रुपये गेलेला आहे, एकदम स्टँडर्ड माल आहे. पंधराशे साठ रुपये आजचे मनमाड मार्केट. तुमचं आहे का? सांगा काय भाव गेले? काय भाव गेले?
सोळाशे ब्याऐंशी.
सोळाशे ब्याऐंशी. कोणतं गाव? आस्तगाव. काय नाव?
विलास विठोबा कडनोर.
विलास विठोबा कडनोर. किती कांदे आहे अजून?
अजून आहे पाच एक ट्रॅक्टर.
बरं आहे, बरं आहे. पैसा असेच आहे ना कांदे?
हो, समजा.
मग बनल बनल, काही अडचण नाही. काय भाव गेले माऊली कांदे? सोळाशे एक्कावन्न. कुठले कांदे? इसवळ बुद्रुक. काय नाव आपलं?
गणेश जिजाबराव देशमुख.
गणेश जिजाबराव देशमुख. किती कांदे आहे अजून? हा, एक दोन ट्रॅक्टर लय लवकर विकले.
साडे सोळाशे अकरा, बारा, पंधरा, सोळा, बारा, पंधरा, तीन, तीन, ऐंशी, बाराशे ऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, बारा ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, बारा पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, बाराशे नव्वद, बारा एक्क्याण्णव, बारा ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, बाराशे शहाण्णव, बारा सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे एक रुपया, तेराशे दोन, तेरा तीन चार, तेरा पाच छे, तेरा सहा सात, तेरा आठ नऊ, तेरा दहा अकरा, तेरा ते बारा, तेरा चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, तेरा वीस, एकवीस, बावीस, तेवीस, तेरा तेवीस रुपये गजनी. रुपये एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौदा पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, अकराशे एक, अकरा दोन, तीन दहा, अकरा पंधरा, सोळा, अकरा सतरा, अठरा, अकरा वीस, एकवीस, अकरा पंचवीस, तीस, अकरा एकतीस, पन्नास, अकराशे एकावन्न, साठ, एकसष्ट, अकराशे बासष्ट, त्रेसष्ट, अकरा चौसष्ट, अकराशे पासष्ट, अकरा सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, अकरा सत्तर, अकरा अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, अकरा एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, बाराशे, बाराशे एक, दोन, तीन, चार, पाच, बारा पन्नास, बारा पचास, बाराशे एकावन्न रुपये, बारा एकावन्न रुपये तीन, एस एस दहा रुपये, अकरा रुपये, एक वीस एकवीस रुपये, वीस एकतीस रुपये, चाळीस एक्केचाळीस रुपये, पन्नास एकावन्न रुपये, साठ एकसष्ट रुपये, पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव एका पंचावन्न, अकराशे रुपये, अकराशे एक दोन रुपये, तीन अकरा चार रुपये, ऐंशी, बाराशे रुपये, वीस रुपये, बाराशे एकवीस रुपये, तीस एकतीस रुपये, चाळीस, बारा एक्केचाळीस, बाराशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस, बारा त्रेचाळीस, चौवेचाळीस, बारा पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, बारा पन्नास, बारा चोपन्न, बारा साठ, बारा एकसष्ट, सत्तर, बारा एकाहत्तर, ऐंशी, बारा एक्क्याऐंशी, बाराशे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, बारा त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, बारा नव्वद, एक्क्याण्णव, बारा ब्याण्णव, तेराशे, तेराशे एक रुपया, तेराशे दोन तीन, तेरा चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा, तेरा तेरा चौदा, तेरा पंधरा, तेरा पंधरा रुपये तीन, बाराशे सत्तर रुपया तीन, एकाहत्तर रुपये, बाराशे एकाहत्तर, एकाहत्तर,
ऐंशी चौदा रुपये.
बारा एकाहत्तर, बारा एकाहत्तर तीन रुपये, अकराशे, अकराशे एक रुपया, अकराशे दोन, तीन चार, अकरा पाच छे, अकरा सहा सात, अकराशे आठ नऊ दहा अकरा, अकरा बारा तेरा चौदा, अकरा पंधरा सोळा सतरा अठरा, अकरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस, अकरा पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस चाळीस एकेचाळीस, अकरा पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पचास एकावन्न, अकरा पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न, अकरा साठ एकसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट सत्तर एकाहत्तर पंचावन्न शहात्तर ऐंशी, बाराशे, बाराशे एक दोन, बारा तीन चार पाच छे, बारा सात आठ नऊ दहा अकरा, बारा बारा तेरा, बारा तेरा चौदा, बारा चौदा पंधरा, बारा सोळा सतरा अठरा, बारा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस, बारा बत्तीस तेहतीस, बारा तेहतीस रुपये तीन झिरो अकरा तीन रुपये, अकरा चार रुपये, पाच दहा रुपये, अकरा वीस रुपये, एकवीस तीस रुपये, एक बाराशे रुपये, बाराशे, बाराशे, बाराशे एक रुपया, बाराशे दोन, दहा अकरा, बारा वीस, बारा एकावन्न, साठ रुपये, बाराशे साठ, बाराशे एकसष्ट रुपये, सत्तर एकाहत्तर रुपये, ऐंशी नव्वद रुपये, बाराशे नव्वद रुपये, तेराशे, तेराशे दहा, तेरा अकरा, वीस एकवीस तीस एक, तेरा तीस रुपये, तेरा तीस रुपये, एकतीस रुपये, तेराशे एकतीस रुपये, जय बादरा. बाराशे रुपये, बाराशे, बाराशे एक रुपये, बारा दहा अकरा, बाराशे बारा, बारा तेरा, बारा पंधरा सोळा, बारा ऐंशी, बारा एक्क्याऐंशी, नव्वद, बाराशे एक्क्याण्णव रुपये, तेराशे रुपये, तेराशे एक रुपया, तेराशे दोन, तेरा तीन चार, तेरा पाच छे सात आठ नऊ दहा अकरा, तेरा पंधरा सोळा सतरा अठरा, तेरा वीस एकवीस, तेरा पंचवीस सव्वीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस, तेरा पंचावन्न शेहेचाळीस पचास एकावन्न, तेरा बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न, तेरा साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर, तेराशे शहात्तर, तेराशे शहात्तर रुपये, तेराशे शहात्तर, तेराशे शहात्तर रुपये.
बारा ऐंशी
एस एस तेराशे, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे, तेराशे रुपया, बोलायचं तेराशे एक रुपया, तेराशे एक,
बारा ऐंशी झाले.
क्लिअर कट झालेलं होतं काय.
तेराशे एक रुपया, तेराशे एक दोन रुपये, तेराशे दोन, तेरा तीन, तेराशे तीन रुपये, तेरा चार रुपये, तेराशे पाच रुपये, तेराशे पाच रुपया तीन आणि सर्व आहे.
मी नव्हतो दोन ला.
अकरा, एक अकरा, एक बारा तेरा, एक सोळा वीस एकवीस, एक पंचवीस सव्वीस तीस एकतीस, एक एक बाराशे रुपये, बाराशे, बारा सौ रुपये, एक रुपया, बाराशे दोन, बारा तीन चार, बारा पाच छे, बारा सहा सात, बाराशे आठ नऊ दहा अकरा बारा बारा तेरा बारा चौदा पंधरा बारा सोळा सतरा बारा अठरा बारा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस बारा पंचवीस सव्वीस तीस एकतीस बारा बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस चाळीस एकेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस बारा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस बारा पचास एकावन्न बारा एकावन्न रुपये. किती?
किती?
बाराशे, हा, बाराशे बावन्न त्रेपन्न बारा चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न बारा बारा ऐंशी बारा ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बारा ब्याऐंशी बारा एक्क्याऐंशी रुपये एस एस दोन तीन अकरा पन्नास रुपये बावन्न अकरा पंच्याहत्तर रुपये शहात्तर शहात्तर सत्याहत्तर बाराशे रुपये बाराशे बाराशे रुपये बाराशे एक रुपया बाराशे दोन बारा वीस एकवीस बाराशे तीस चाळीस एक्केचाळीस बारा पन्नास एकावन्न बाराशे बावन्न त्रेपन्न बारा चौपन्न पंचावन्न बारा छप्पन सत्तावन्न बारा
हा का?
लय डाऊन झाले रे.
अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये एकसष्ट बारा बारा पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये सत्याहत्तर बाराशे सत्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी बारा पंच्याऐंशी शहाऐंशी बाराशे ऐंशी रुपये बारा सत्याऐंशी बारा अठ्ठ्याऐंशी बाराशे नव्वद एक्क्याण्णव बारा ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव बारा चौऱ्याण्णव पंच्याण्णव बारा शहाण्णव सत्त्याण्णव बारा तेराशे रुपये तेराशे तेराशे एक रुपया तेराशे दोन तीन चार तेरा पाच छे सात तेरा आठ नऊ दहा अकरा तेरा तेरा चौदा तेरा पंधरा सोळा सतरा तेरा पन्नास रुपये तेराशे पन्नास तेरा एकावन्न तेराशे एकावन्न रुपये तेराशे एकावन्न रुपये तीन
पंधरा सोळा विकत होय काल. दोनशे रुपये डाऊन झाले काल. मग तुम्हाला काय फक्त बारा मामा.
एक हजार रुपये अकराशे रुपये अकराशे एक रुपया अकराशे एक अकरा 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 रुपये अकराशे अकरा रुपया बारा अकरा पंधरा
एक. बारा बारा बावन्न
अकरा त्रेपन्न चौपन्न अकरा पंचावन्न छप्पन अकरा सत्तावन्न अठ्ठावन्न अकरा साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर अकरा पंच्याहत्तर शहात्तर अकरा ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव बाराशे बाराशे एक रुपया बारा दोन तीन चार बारा पाचशे बारा एकावन्न बाराशे बावन्न बारा त्रेपन्न चौपन्न बारा पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न बारा साठ एकसष्ट सत्तर बारा सत्तर रुपये बाराशे एकाहत्तर बारा एकाहत्तर आठशे.
एकावन्न.